डाकिन ठरवून मानसिक छळ, बहात्तर वर्षीय महिलेची आत्महत्या. दोघांविरोधात गुन्हा दाखल. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. Akkalkuwa तालुक्यातील सिंदुरी पुजारापाडा येथे एका बहात्तर वर्षीय महिलेने मानसिक छळाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दीपक जेरमा वळवी यांच्या फिर्यादीनुसार भीमसिंग कागड्या वळवी आणि नवीबाई खेत्या बसावे या दोघांविरोधात आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मासलीबाई जेरमा वळवी वय बहात्तर यांनी अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास विषारी औषध प्राशन केले. त्यांना गावातील लोकांनी डाकिन असल्याची बदनामी करून मानसिक त्रास दिला होता. आरोपींनी गावात मासलीबाई जेरमा वळवी ही डाकिन आहे आणि आमच्या आई वडील भाऊ यांच्या मरणास कारणीभूत ठरली आहे, तिने आमचे कुटुंब संपवले आहे अशी विनाकारण बदनामी पसरवली होती. या त्रासाला कंटाळून मासलीबाईंनी आत्महत्या केल्याचे फिर्यादी दीपक जेरमा वळवी यांनी दिनांक पाच जुलै रोजी मोलगी पोलीस स्टेशनमध्ये सांगितले. मोलगी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे आठ तीन पाच अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गाडीलोहार या प्रकरणाचा तपास करत आहेत. या गुन्ह्यात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. आरोपींचा शोध सुरू आहे. परिसरात सध्या शांतता असून पुढील तपास सुरू आहे.